नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. My Marathi 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
जिल्ह्याचा प्रतिनिधी कॉमन घेऊ एक पट्ट्या गाव केलं. आता घालूनच जायचं ना, घालून कॉमन पण काढू ना. आयडिया आहे, त्यांनी सुचवलं.
अरे वा.
तुम्ही वेगळे दिसताल ना, तर आपण जरा झाड पप्पू साहेब बरोबर आहे, तू सांगितले ते.
हो, ते सगळ्यांना बसणार, बदलणार एक पण नाही बघा.
कॉमन घेऊ. पप्पू राहिलं, पप्पू राहिलं. ते पण
एक
हो जरा पप्पू जरा शिजले तालुक्यातून मुळशी तालुक्यातून चॅनलवाले चॅनल जोरात माय मराठी चालू आहे.
नाही, ते काही हे नाही होणार, कोण बदलणारच नाही. एक शिल्लक बारीकला पण तब्येत असत.
कंपनी चांगली.
हाय काढतो, राहू द्या.
लास्ट एक सगळं बसले माहिती ना.
हा, बसते.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील सूस या ठिकाणी. खरं तर 2 दिवसांपूर्वी झालेला पत्रकार दिन आणि ह्या पत्रकार दिनाचंच एक औचित्य साधून मुळशी तालुक्यातील सुपुत्र सन्माननीय शिव सरकार सेनेचे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे एक विश्वासू शिवसैनिक बाळासाहेबजी भांडे यांनी आज या ठिकाणी एका मुळशी तालुक्यातील काही पत्रकारांना एकत्रित करून पत्रकार दिनाचा कार्यक्रम खरं तर त्यांनी आज साजरा केलेला आहे. जाणून घेऊयात त्यांच्याकडनं या कार्यक्रमाची का रूपरेषा. मराठी चॅनलमध्ये तुमचं खरं तर स्वागत आहे. आणि आज हा पत्रकार दिन जर म्हटलं तर या पत्रकार दिनाच्या निमित्तानं पत्रकार हा ऊन, वारा, पाऊस या तिन्ही ऋतूमध्ये अगदी जीवाची पर्वा न करता खरं तर धावपळ करत असतो. आणि ह्या पत्रकार दिनाचं औचित्य साधून आज हा तुम्ही जो काही कार्यक्रम केलेला आहे, काय सांगसाल या कार्यक्रमाच्या बाबतीत?
आज आपण तसं पाहिलं तर पत्रकारांचं जीवन तसं कठीणच म्हटलं तरी चालेल. आणि ह्याच पत्रकार दिनाचं औचित्य साधून आज आम्ही तुम्हा लोकांचा एक सन्मान ठेवला की जॅकेट वाटप करून आपला सन्मान करण्यात आला. याचं कारण असं की ऊन, वारा, पाऊस, थंडी याची कुणाची न पर्वा करता समाजाच्या सततच्या प्रश्नावर, मग कुठं ऑक्सिटन असतील, कुठं दैनिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, अशा अनेक प्रश्नावर तुमची धावपळ चालू असते आणि ज्या परिस्थितीत तुम्ही असाल त्या परिस्थितीत बाहेर पडता. आणि ह्याचीच एक आम्ही सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून मग मी असेल, दिलीप भाऊ मुरकुटे असेल, आम्ही सतत पत्रकारांची काळजी घेत असतो. आणि तसेच आज आमचे मिर्लेकर साहेब, आमदार मिर्लेकर साहेब यांचाही वाढदिवस आहे, तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि पत्रकार दिनाचा औचित्य साधून हा आम्ही पत्रकारांचा सन्मान करण्याचं ठरवलं की बाबा या अनुषंगाने तरी तुम्ही जसे आमची काळजी घेता, जनतेची काळजी घेता, तशी तुमची कुणीतरी काळजी घेणारा असावा. मग अशा पद्धतीने आम्ही हा एक छोटासा उपक्रम पत्रकार दिनाचा आणि आमचे मिर्लेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही हा आयोजन केला आहे. खरं पाहिलं
पत्रकारांची दखल घेणारी एकमेव व्यक्ती म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि आज पत्रकार प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना यांनी जे काही भांडे साहेबांनी जी दखल घेतलेली आहे, त्या दखलीचं नक्कीच त्यांच्या विश्वासाला कुठेही पत्रकार तडा जाऊन देणार नाही. हे आज मी सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
पप्पू भाऊची एक घे ना, भाऊ घे
दिलीप भाऊ मिरकुटे आहेत आपल्या बरोबर, त्यांना विचारूयात. भाऊ, काय सांगसाल तुम्ही आज हा जो कार्यक्रम तुमच्या हातनं आज खरं तर?
ज्येष्ठ नेते बाळासाहेब भांडे यांनी जो पत्रकार दिनानिमित्त आणि आदरणीय मेहतेकर, रवींद्र मेहतेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व पत्रकारांचा सन्मान केला, त्याबद्दल मी एक शिवसैनिक म्हणून मला बाळासाहेब भांडेसारख्या शिवसैनिक आणि नेत्याचा अभिमान वाटतो की त्यांनी असाच कार्यक्रम केला आणि नेहमी पत्रकाराला ते पत्रकाराचं साह्य त्यांना नेहमी करीत असतात. आज जॅकेट त्यांनी हे करून शाल श्रीफळ देऊन असा सन्मान करणार, त्याबद्दल मी भांड्यांचं जेवढं कौतुक करील तेवढं कमी पडेल असं मला वाटतं. म्हणून मी शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मला बाळासाहेब भांडेसारख्या शिवसेनेच्या नेत्याचा अभिमान वाटतो. रामभाऊ आज आपले बाणेनगरी पिंगुळी शाखेचे शाखाध्यक्ष राम गायकवाड हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाला ते बी शिवसेनेचे मोठे नेते आहेत, त्यामुळं त्यांचाही मला अभिमान आहे. आणि असंच बाळासाहेब तुमच्या मागं आम्ही मयूरसारखा युवा कार्यकर्ता की माळुंगावचे त्यांनी सरपंच बोलवले, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं, त्यांचंही मी त्यांना अभिनंदन करतो. आणि
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.